Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swamisutravlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन स्वामी संदेश आज आपण पुन्हा एकदा जाणून घेणार आहोत. रोजच्या रोज जेव्हा आपण स्वामी संदेश ऐकतो आणि तशाच पद्धतीने हे आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपलं हे आयुष्य स्वामीमय होऊन जातं आणि आपण कायमचे स्वामींचेच बनून राहतो. आणि जेव्हा आपण स्वामींचे होतो तेव्हा आपल्याला ह्या जगाच्या पाठीवर कुठलाच त्रास होऊ शकत नाही, कोणीही आपल्या भावना दुखावू शकत नाही, कारण आपण फक्त स्वामींशी एकरूप झालेलो असतो आणि म्हणूनच स्वामींचे संदेश ऐकणं गरजेचं आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि स्वामीमय होऊन जा. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना कुठला मोलाचा असा संदेश देत आहे. तर स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे अडचणीच्या वेळी सर्वात चांगला आधार म्हणजे तुझी उत्तम आत्मस्थिती, उपासना आणि नामस्मरण, जे तुझ्या कानात हळूच सांगतं आता यापुढे सगळं उत्तम होणार आहे, यापुढे सगळं चांगलंच होणार आहे. म्हणूनच तुझं मन शांत ठेवायला शिक. जेव्हा तुझं मन शांत होतं तेव्हा आपोआप तुला संकटातही मार्ग सापडतो आणि तुझं मन शांत होण्यासाठी नामस्मरण कर. अरे जेव्हा तू आमचं नामस्मरण करतो तेव्हा आपोआप तुला शांती मिळते आणि जेव्हा तुला शांती मिळत असते तेव्हा आपोआप तुझ्या विचाराला देखील चालना मिळत असते. जेव्हा तू चांगले विचार करतो तेव्हा सगळं काही तुझ्या बाबतीत चांगलंच घडत असतं. संघर्षातून पळ काढण्यासाठी हजारो कारणे सापडतील, पण संघर्ष करताना ठाम राहण्यासाठी दोन गोष्टी गरजेच्या असतात, स्वाभिमान आणि हिंमत. या दोन गोष्टी बाजारात विकत मिळत नाही, त्या मुळात रक्तात असाव्या लागतात. आणि जर तुझ्याकडे संघर्ष करताना स्वाभिमान आणि हिंमत असेल ना, तर नक्कीच तू एक दिवस यशस्वी होतो. अरे ज्याचे कर्म चांगले आहे ना तो कधीच संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो ना त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच विश्वास ठेव, आमच्यावर अगदी डोळे झाकून विश्वास ठेव. योग्य वेळी तुला इतकं मिळेल की मागायला तुझ्याकडे काहीही उरणार नाही, मागायला तुझ्याकडे काहीही उरणार नाही.
न दुखवता जगणं याच्या इतकं सुंदर कर्म कोणतंच नाही. आणि ज्याला हे कळालं त्याला दुसरे पुण्य कमावण्याची गरजच नाही. आणि हे तुला समजतं अध्यात्मातून, गुरुचरित्रातून. म्हणून गुरुचरित्राचं पारायण कर, अध्यात्माचा मार्ग निवड आणि आमचा भक्त हो. अरे आम्ही तुला दुसऱ्यांच्या भावना जपायला शिकवतो, आम्ही तुला जगायला शिकवतो. संकट आली तर संकटाला पाहून घाबरू नको, संकटाला पाहून पाठ फिरवू नको. अरे डोळे बंद केले म्हणून संकट कधीही दूर होत नाही आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडतही नाही. म्हणून आलेल्या संकटाचा सामना करायला शिक. उद्याचा दिवस नक्कीच तुझ्यासाठी नवीन काहीतरी आणि उत्तम काहीतरी घेऊन येणार आहे. अरे स्वप्न बघ, पण ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करत राहा. जेव्हा तू प्रामाणिकपणे प्रयत्न करतो तेव्हा ही नियती, तेव्हा हे ब्रह्मांड तुझी मदत केल्याशिवाय राहत नाही. फक्त तू हार मानू नको. वाटेत अडचणी येतील, वाटेत अडथळे देखील येतील, पण अडथळ्यांना बघून माघारी जाऊ नको. अरे जो माघारी गेला तो संपला, परंतु अडथळ्यांना पाहूनही जो पुढे जाण्याचा प्रयत्न करतो तो शेवटी जिंकला, तोच शेवटी जिंकला. अरे प्रत्येक वेळेस तुला जे जे हवं ते ते मिळालं असतं ना, तर जगायला गंमत आणि आम्हाला किंमत कधीच राहिली नसती. म्हणून तुला जे जे हवं आहे ते मिळवण्यासाठी प्रयत्न नक्कीच कर, पण प्रत्येक वेळी अट्टहास मात्र धरू नको. जे तुझ्याकडे आता आहे ना ते कदाचित दुसऱ्याकडे नाही, म्हणून जे तुझ्याकडे आहे त्यामध्ये समाधान शोधायला शिक आणि ह्या कलियुगामध्ये माणसं ओळखायला शिक. अरे प्रत्येक माणूस हा फक्त तुझा चांगला विचार करणार नाही, तर काही माणसं तुझा वाईट विचारही करतात. जेव्हा तुला अशा माणसांबद्दल थोडीशी जरी शंका येते ना, तेव्हा अशा माणसांपासून चार हात लांब राहायला शिक. अशा लोकांचा बदला घेण्यासाठी तू पुढाकार घेऊ नको, अशा लोकांशी भांडण्यासाठी तू जाऊ नको आणि अशा लोकांना सुनावण्यासाठी देखील तू पुढे जाऊ नकोस. अरे याने फक्त तुझा वेळ वाया जाणार आहे. म्हणून अशा लोकांकडे दुर्लक्ष कर आणि तुझ्या तुझ्या कामाकडे लक्ष दे. नक्कीच तुझ्या कामामध्ये तुला यश प्राप्त होईल. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही, मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाही, कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही आणि कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही, कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही. आणि इतकं करूनही जर तुझे विचार चांगले नसतील तर बघ, चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही, चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. त्यामुळे तुझे विचार हे नेहमी चांगले ठेव.
अरे आमच्या सेवेत येऊन तू तक्रार करू नको, धन्यवाद मानायला शिक. आमच्या मार्गात आल्यानंतर अहंकाराला सोडून नम्र व्हायला शिक. आमच्या मार्गात आल्यानंतर तुझ्यावर कोणी टीका केली, तिरस्कार केला तर तुझं मन नाराज करायचं सोडून आमच्या इच्छेत इच्छा मिळून राहायला शिक. आमच्या इच्छेत इच्छा मिळून राहायला शिक. अरे अध्यात्माचा मार्ग मुळात इतका सोपा नसतोच. जेव्हा तू अध्यात्माचा मार्ग निवडतो, आमच्या सेवेत रममाण होतो, तेव्हा तुला विरोध करणारे अनेक जण भेटतील, तुझ्या सेवेची खिल्ली उडवणारे देखील अनेक जण भेटतील. पण अरे हीच तर खरी परीक्षा असते तुझ्या भक्तीची आणि आमच्या कृपेची. जेव्हा इतरांची टीका स्वीकारूनही तू आमच्या सेवेत रममाण होतो आणि दुसऱ्यांचा विचार न करता आमचा विचार करतो ना, तेव्हा खऱ्या अर्थाने तू ह्या परीक्षेत उत्तीर्ण होतो आणि मग आमची कृपा देखील तुझ्यावर होऊ लागते. अरे जेव्हा आमचा भक्त खरा असतो ना, तेव्हा आमच्या भक्तासाठी आम्हाला जावंच लागतं. तू फक्त एक गोष्ट लक्षात घे, जेव्हा इतर लोक तुझ्याबद्दल वाईट विचार करतात तेव्हा तू मात्र तुझ्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं असाच विचार करायचा. जेव्हा एखादी व्यक्ती असा विचार करते ना, तेव्हा त्या व्यक्तीला जीवनात कधीच कशाचीच कमी पडत नाही. आणि जी लोक मात्र सतत दुसऱ्यांचं वाईट व्हावं अशी विचारधारा ठेवतात, अशा लोकांचं मात्र कधीच भलं होत नाही. अशा लोकांचं मात्र कधीच भलं होत नाही. तुला मोठं व्हायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिक. उद्या जेव्हा तू मोठा होणार आहे ना, तेव्हा हीच अपमान करणारी माणसं स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुझी ओळख सांगायला कमी करणार नाही. उलट अशा लोकांना तू सांग की तुझी स्वामी माऊली तुझ्यासोबत आहे, त्यामुळे तुझं कधीच वाईट होऊ शकत नाही. कारण या संघर्षाला सामोरं जाता जाता नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल. या संघर्षाला सामोरं जाता जाता नकळत तुझ्यासमोर असा क्षण येईल, ज्याची तू आशा सोडली होती ते सगळं खरं होईल. ज्याची तू आशा सोडली होती ते सगळं खरं होईल. तुझ्या आजूबाजूला सतत सकारात्मक आणि नकारात्मक या दोनही गोष्टी घडत असतात. फक्त त्यापैकी तू कोणती निवडतो या सगळ्या गोष्टींवर तुझं भविष्य अवलंबून असतं, तुझं आयुष्य अवलंबून असतं. सकारात्मक गोष्टी आत्मसात करायला खूप मेहनत घ्यावी लागते, पण नकारात्मक गोष्टी शिकण्याची गरज लागत नाही. पण नकारात्मक गोष्टी आयुष्य बिघडवतात, तर सकारात्मक गोष्टी तुझं आयुष्य घडवतात. सकारात्मक गोष्टी तुझं आयुष्य घडवतात आणि तुझ्या आयुष्याचं सोनं देखील करतात. म्हणून सतत सकारात्मक गोष्टींकडे लक्ष द्यायला शिक.
उलट जर तुझ्या आयुष्यामध्ये दुःख आली, संकटे आली तर खात्रीने समज की तुझी भक्ती उदयास येत आहे आणि लवकरच तुझ्या वाईट कर्मातून तू मुक्त होणार आहेस. मग अशा वेळेस जास्तीत जास्त भक्ती कर आणि आमचं नामस्मरण कर. जेव्हा तू वाईट काळातही आमचं नामस्मरण करतो, आमचं नाम सतत जपत राहतो आणि आम्हाला आपलं सर्वस्व मानतो, तेव्हा खऱ्या अर्थाने आम्ही देखील तुझ्याजवळ येतो आणि तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी आपल्या swamisutravlog या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.